कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशी एक म्हण आहे. पाशा पटेल यांची विधानं सध्या अशी आहेत. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली, फळबागांचं नुकसान झालं, जनावरं वाहून गेली, घरं वाहून गेली, 12पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे आमच्या जीव गेले. असं असताना शेतकऱ्यांनी सरकारकडे मदत मागायची नाही तर कोणाकडे मदत मागायची? पण हे पाशा पटेलांना मान्य नाही. पाशा पटेल अकलेचे तारे तोडत आहेत आणि अशी विधानं करत आहेत की आता निसर्ग चक्र बदललं, आता संकट येणार आहेत, शेतकऱ्यांनी नुकसानीची तयारी ठेवावी. शेतकऱ्यांनी आणि समाजानं निसर्गाचं नुकसान केलं तर आता साईड इफेक्ट त्याचे भोगले पाहिजे. अशी भाषा पाशा पटेल यांच्या तोंडी शोभत नाही. एकेकाळी शेतकरी हिताचं कळवळीनं बोलणारा हा नेता, शेतकऱ्यांना अर्थशास्त्र समजावून सांगणारा, सरकारनं कसं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे हे सांगणारा नेता आज भारतीय जनता पक्षाच्या सत्तेखाली इतका दबून गेला की नैसर्गिक संकटामध्ये सुद्धा आमच्या बाजूनं पाशा पटेल आता बोलायला तयार नाही. जी लोक शेतकऱ्यांना मदत करा असं सरकारला भांडत आहेत, जी लोक सरकारनं पंचनामे केले पाहिजे, नुकसान भरपाई दिली पाहिजे आपत्ती विभागातून असं म्हणतायत, त्यांना पाशा पटेल राजकारण करू नका म्हणतायत. अरे वा, पाशा पटेल जी शेतकऱ्यांना मदत द्या म्हणणं हे जर राजकारण असेल तर ते आम्ही जरूर करू, पण तुम्हाला आमदारकी मिळवताना राजकारण केलं आम्ही काय बोललो? तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांसाठी मतं मागितली, प्रचार सभा घेतली, आम्ही काय बोललो? आम्ही दिलेले टॅक्सचे पैसे यामधून जर आम्हाला मदत हवी असेल संकटामध्ये तर तुम्ही आडवं यायचं काही कारण नाही. तुमचं पोट भरलं असेल, तुमच्यावर संकट नसेल, तुम्हाला जगाच्या पर्यावरणाची काळजी असेल, तुमचं तुम्हाला लखलाभ. आमचं पीक वाहून गेले, जनावरं वाहून गेलेत, नुकसान झाले, सरकारकडून आम्हाला मदत हवी आहे. तुम्ही ज्या सरकारची वकिली करताय त्या सरकारनं पंतप्रधान pik vima योजनेत मदत मिळवण्याचे ट्रिगर बदलले, आपत्ती निवारण विभागाकडून जी आम्हाला मदत मिळायला पाहिजे त्याचे निकष बदलले, त्यावेळेस तुम्ही काही बोलले नाही. सोयाबीनच्या प्रश्नावर तुम्ही काही बोलल्याचं आम्हाला आठवत नाही. कांदा निर्यात बंदी लादली, तुम्ही काय बोलल्याचं आठवत नाही. आता कापसाच्या गाठी आयात केल्या, त्याच्या आयातीवरचं शुल्क कमी केलं, तुम्ही काय बोलले नाही. शेतकरी संकटात असताना मूग गिळून गप्प बसणारे पाशा पटेल शेतकरी संकटात असताना सरकारची वकिली करत आहेत आणि शेतकऱ्यांनाच ज्ञान शिकवायचं राजकारण करत आहेत. या राजकारणाचा आम्ही धिक्कार करतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.